प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. नुकतीच आपण अलीबाबा आणि 40 चोर ही लोकप्रिय कथा ऐकून संपवली. आजपासून आपण एक नवी कथा सुरू करत आहोत, अली खोजा याची कथा. आणि ही आज आपण ऐकणार आहात अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 39 यामध्ये. तर ऐकूया. बगदादचा व्यापारी अली खोजा ह्याची गोष्ट. बगदादचा नामांकित कालिफ हरून अल रशीद याच्या कारकिर्दीत त्या शहरात अली खोजा ह्या नावाचा कोणी एक व्यापारी राहत असे. तो फार श्रीमंत नव्हता आणि फार गरीबही नव्हता. त्याने लग्न वगैरे काही केलेले नव्हते आणि तो आपल्या वडिलोपार्जित घरात स्वतंत्रपणे व व्यापारात नशिबाने जो काही नफा मिळेल त्यात संतोष मानून राहत असे. अशा प्रकारे सुखात त्याचा आयुष्यक्रम चालला असता असे झाले की लागोपाठ 3 रात्री एक वृद्ध व पूजनीय मनुष्य त्याच्या स्वप्नात येऊन त्याला मक्केची यात्रा न केल्याबद्दल फार रागे भरला. या स्वप्नामुळे अली खोजा याचे चित्त फार अस्वस्थ झाले. तो धर्मनिष्ठ मुसलमान असल्यामुळे मक्केची यात्रा करणे आपल्याला आवश्यक आहे हे तो जाणून होता. पण आपण पडलो एकटे. आपले घरदार, दुकान आणि त्यातील माल यांची व्यवस्था पाहण्याला दुसरे कोणी नाही. यामुळे आपल्याकडून यात्रा करणे काही घडत नाही, त्यास आपला काय उपाय असे तो मनात म्हणत असे. तथापि असे म्हणून तो उगीच बसत नसे, तर गरीब गुरीबास खैरात करून व दुसरी पुण्यकर्मे करून त्या यात्रेचे श्रेय मिळविण्याचा तो यत्न करीत असे. परंतु एकसारखी 3 रात्री स्वप्ने पडल्यामुळे ती गोष्ट त्याच्या मनाला फार खाऊ लागली आणि त्याला असे वाटले की आपण अजूनही स्वस्थ बसलो तर कदाचित आपणावर एखादे संकट गुदरून आपला सर्वस्वी नाश होईल. सबब आता हे काम लांबणीवर टाकावयाचे नाही, असा निश्चय करून त्याने आपले दुकान व घरातील सर्व सामानसुमानही विकून टाकले. व्यापाराच्या शिल्लक असलेल्या मालापैकी काही मक्केस नेला असता तेथे तो चांगल्या दराने जाऊन त्यात आपल्याला बराच फायदा होईल असे त्यास वाटल्यावरून त्याने तो थोडासा ठेवून घेतला आणि बाकीचा सर्व माल विकून टाकला आणि घराला एक भाडेकरी पाहून तेही त्याच्या ताब्यात दिले. याप्रमाणे व्यवस्था केल्यावर बगदादची इतर यात्रेकरू मंडळी निघताच त्यांच्याबरोबर निघण्याची त्याने तयारी केली. वाट खर्चाकरिता वगैरे जो पैसा लागावयाचा तो त्याने काढून ठेवल्यावर त्याचपाशी 1000 मोहरा शिल्लक राहिल्या.
त्याबरोबर बाळगण्याचा त्रास करण्यापेक्षा येथेच कोठेतरी सुरक्षित स्थळी ठेवाव्या हे बरे असे वाटून त्याने त्याप्रमाणे त्या ठेवण्यासाठी एक युक्ती योजली. त्याने एक डेरा आणला आणि त्यात त्या 1000 मोहरा प्रथम भरून नंतर त्याने त्यावर ऑलिव्ह नावाची एक प्रकारची फळे भरली. नंतर त्याने त्या डेऱ्याचे तोंड बंद केले आणि कोणा एका सावकाराशी त्याचा चांगला स्नेह होता त्याचकडे तो घेऊन गेला. तो त्या सावकारास म्हणाला, भाई, मी थोडक्या दिवसात मक्केच्या यात्रेत जाणार आहे हे तुम्हाला माहीत आहेच. मजजवळ एक ऑलिव्हांनी भरलेला डेरा आहे, तेवढा मी येईपर्यंत तुम्ही आपल्या घरी ठेवाल तर मजवर तुमचे फार उपकार होतील. सावकाराने उत्तर केले, ठीक आहे, ही कोठीची किल्ली घ्या आणि तुम्हीच आपल्या हातांनी तो डेरा तिजमध्ये वाटेल त्या ठिकाणी ठेवून द्या. तुम्ही परत येईपर्यंत तो जसाचा तसा तेथे राहील, त्याला कोणी हातही लावणार नाही. अली खोजा याने याप्रमाणे त्या 1000 मोहरा आपल्या मते सुरक्षित स्थळी ठेवून दिल्यावर त्याला मागची कसलीही काळजी राहिली नाही. मग यात्रेकरू मंडळी निघाली. त्या दिवशी त्याने आपले वाटेचे सर्व सामानसुमान एका उंटावर भरले आणि त्याच उंटावर बसून तो त्याचबरोबर निघाला. तो मक्केस सुरक्षितपणे पोहोचला व महम्मदी धर्मात सांगितलेले संस्कार करण्याकरिता पृथ्वीच्या प्रत्येक भागातून येणारे हजारो मुसलमान लोक ज्याच्या दर्शनास जातात असे जे तेथले काबा या नावाचे मुसलमानी धर्माचे अत्यंत पवित्र स्थान, त्याचे दर्शन इतर यात्रेकरू मंडळींसह वर्तमान त्याने घेतले. नंतर यात्रेसंबंधी जे काय विधी करावयाचे ते केल्यावर बरोबर आणलेला माल विकण्यासाठी त्याने तो बाजारात मांडला. अली खोजा याचा माल फारच उत्तम व शेलका असल्यामुळे रस्त्याने दुसरे दोन व्यापारी चालले होते, त्यांची त्याकडे सहज नजर जाऊन तो त्यांच्या मनात इतका भरला की त्यांना जरी तो खरेदी करावयाचा नव्हता तरी ते बराच वेळपर्यंत त्याकडे पाहत उभे राहिले. नंतर ते आपल्या रस्त्याने जाऊ लागले असता त्यापैकी एक जण दुसऱ्यास म्हणतो, या व्यापाऱ्याच्या मालाला येथे जरी चांगला भाव येणार आहे तरी कैरो येथे हा नेला असता यावर किती किफायत होईल हे जर याला समजले तर हा खचित येथे न विकता कैरो येथे तो नेऊन विकील. त्या व्यापाऱ्याच्या तोंडचे हे शब्द अली खोजा याच्या कानी पडले तेव्हा आपला माल या ठिकाणी न विकता कैरो येथेच नेऊन विकावा असे त्याच्या मनात आले. खेरीज मिसर देशातील मोठमोठ्या नामांकित इमारती आणि अप्रतिम चिजा ह्यांचे वर्णन त्याने फार ऐकले होते. यास्तव एकवार तो देश पाहावा अशी त्याची इच्छा होती. तेव्हा अनायासे एका दोन कामे होतील असे समजून त्याने मिसर देशास जाण्याचा निश्चय केला. मग त्याने आपला माल फिरून बांधला आणि बगदादेस परत न येता कित्येक व्यापारी मिसर देशास चालले होते त्याचबरोबर तोही निघाला. कैरो येथे पोचल्यावर थोडक्याच दिवसात त्याचा सर्व माल विकून गेला आणि त्यात त्याला संभव होता त्यापेक्षा पुष्कळच जास्त फायदा झाला.
त्या एकंदर पैशाचा त्याने दुसरा माल खरेदी करून तो दमास्कस येथे नेऊन विकण्याचा बेत केला. दमास्कस येथे जाणारे व्यापारी लोक निघावयाला सुमारे 1.5 महिना अवकाश होता. त्या वेळात अली खोजा याने कैरो शहरात जे जे म्हणून पाहण्यासारखे होते ते सर्व पाहून घेतले. खेरीज तिकडचे प्रसिद्ध मनोरे व नील नदीच्या दोन्ही काठची कित्येक मोठमोठी प्रख्यात शहरेही त्याने पाहिली. दमास्कस येथे जात असता मध्ये यरुशलेम शहर लागले. तेथे व्यापारी मंडळींचा मुक्काम पडला. तेव्हा तेथल्याही पवित्र स्थानाचे दर्शन अली खोजा याला घ्यावयास सापडले. मक्का येथील काबा खेरीज करून मुसलमानी धर्माच्या सर्व पवित्र स्थानांमध्ये हे स्थान अत्यंत श्रेष्ठ होय आणि त्यावरूनच यरुशलेम शहराला पवित्र नगर हे नाव प्राप्त झाले आहे. असो, नंतर ही मंडळी दमास्कस येथे जाऊन पोहोचली. अली खोजा याला ते शहर केवळ नंदनवनच भासले. त्याच्या सभोवतालची हिरवीगार कुरणे, त्यामधून वाहणारे स्वच्छ पाण्याचे झरे, मोठमोठे व सुंदर बागबगीचे इत्यादिकांची अत्यंत रमणीय शोभा पाहून त्याला इतका काही पराकाष्ठेचा आनंद झाला की या स्थळाविषयी इतिहासातून जे वर्णन आढळते ते काहीच नाही असे त्याला वाटले. सारांश त्या ठिकाणी त्याचे मन फारच रमले आणि पुष्कळ दिवस त्याने तेथे मुक्काम केला. नंतर तो बगदादेस परत यायला निघाला व थोडक्याच दिवसात अलेप्पो शहरास येऊन पोहोचला. तेथेही त्याने काही दिवस मुक्काम केला. नंतर त्याने युफ्रेतीस नदी उतरून मोसल शहराचा रस्ता धरला आणि तेथून जवळच्या रस्त्याने बगदादेस येण्याचा बेत केला. अलेप्पो शहरापासून मोसल शहरापर्यंत ज्या व्यापाऱ्यांच्या सोबतीने अली खोजा हा आला होता त्या व्यापाऱ्यांचा व त्याचा मोठा स्नेह जमला होता. सबब मोसल येथे आल्यावर त्यांनी त्याला अशी गळ घातली की तुम्ही येथून परभारे बगदाद येथे न जाता शिराज शहरापर्यंत आम्हाबरोबर या व तेथून मग बगदादेस जा. ते व्यापारी बोलून चालून फारच चांगले असून त्यांची वागणूक मोठी सभ्यपणाची होती. त्यामुळे अली खोजा त्यांना फार मान देत असे. तेव्हा त्यांचा शब्द त्याला मोडवेना. खेरीज शिराजपर्यंत गेल्याने त्याला व्यापारात नफाही चांगला होण्याचा संभव होता. अशा दोन्ही कारणांवरून त्या व्यापाऱ्यांबरोबर जाण्याचा त्याचा निश्चय झाला. त्यांनी त्याला आपल्याबरोबर सुलतानिया, री, कोम, काश्चन, इस्पाहन व तेथून शिराज इतक्या शहरी नेले आणि तेथून त्याचबरोबर तो रमत रमत हिंदुस्थानातही आला आणि नंतर फिरून शिराज येथे गेला आणि तेथून मग ताबडतोब बगदादेस निघून गेला. ह्या एकंदर प्रवासात त्याची चांगली 7 वर्षे गेली. अली खोजा याने बगदाद येथे ज्या सावकाराच्या घरी आपला तो ऑलिवांचा डेरा ठेवून दिला होता त्याला इतके दिवसपर्यंत अली खोजा याची किंवा त्या डेऱ्याची मुळीच आठवण झाली नाही. पण अली खोजा शिराजहून बगदादेस यावयास निघाला असता इकडे असे झाले की तो सावकार एके दिवशी संध्याकाळी जेवावयास बसला असता सहज निघता निघता ऑलिवांची गोष्ट निघाली. त्यावरून त्याच्या बायकोने त्याला म्हटले, खरेच मला आज किती एक दिवस ऑलिवे खावीशी वाटतायत, याकरिता एकदा थोडी आणाल तर बरे होईल. नवरा म्हणाला, तू आता ऑलिवांची गोष्ट काढलीस त्यावरून अली खोजा 7 वर्षांपूर्वी मक्केस निघून गेला, त्यावेळी त्याने आपल्या कोठीत ऑलिवांचा एक डेरा आणून ठेवला आहे, त्याची मला आठवण झाली. इतक्या दिवसात अली खोजाचे काहीच वर्तमान कळले नाही. फक्त ज्या व्यापारी मंडळींबरोबर तो गेला होता त्यांनी तो मक्केहून मिसर देशास गेला इतके सांगितले. तेव्हापासून आजपर्यंत त्याचा काहीच पत्ता नाही. यावरून तो बहुतेक मरण पावला असावा असे अनुमान होते. तर त्याने ठेवलेली ऑलिवे अजून जर चांगली असतील तर ती आपणास खाण्यास काय हरकत आहे? मला एक ताट आणि मेणबत्ती लावून दे पाहू. मी कोठीत जातो आणि त्यातून थोडी घेऊन येतो. ती कशी काय लागतात ते आपण पाहू. त्या सावकाराच्या बायकोने आपल्या नवऱ्यास म्हटले, अहो, असले गैरविश्वासाचे काम करण्यास तुमचे मन घेते तरी कसे? छी, असे कराल तर तुम्हाला देवाची शपथ आहे. विश्वासाने एखाद्याने काही वस्तू आपल्या स्वाधीन केली असता तिचा अभिलाष करण्यासारखे नीच कृत्य कोणतेही नाही हे तुम्हाला मी सांगावे असे नाही. तुम्ही म्हणता की आज 7 वर्षे झाली तरी अली खोजा परत आला नाही, यावरून तो मरण पावला असावा. पण तो मिसर देशास गेल्याची तुम्हाला खबर लागली आहे, तसा तो आणखी पुढे कुठे गेला नसेल म्हणून कशावरून? तो मेल्याची बातमी ज्या अर्थी आपल्याला कळली नाही त्या अर्थी तो कदाचित उद्याच इथे येऊन उभा राहील आणि आपला डेरा मागू लागेल, नाही म्हणून कशावरून सांगावे? त्याच्या जिन्सेची अफरातफर झालेली त्याच्या नजरेस आली तर त्यात आपल्याला किती हलकेपणा येणार आहे बरे. मी साफ सांगते, मला त्याची ती ऑलिवे दृष्टीसुद्धा नकोत. मी त्यांना शिवणार देखील नाही. मी आपली उगीच गोष्ट निघाली म्हणून सहज म्हटले. शिवाय त्या ऑलिवांना आज 7 वर्षे होऊन गेली म्हणून म्हणता तेव्हा ती आता काय खाण्यालायक असतील असे तुम्हाला वाटते तरी का? त्यांना बुरा चढून जाऊन ती नासून गेली असतील. तेव्हा त्या डेऱ्याला मुळी हातच लावू नये हे बरे. ती बिचारी बायको इतकी बोलली तरी त्यापासून काही एक उपयोग झाला नाही आणि तिच्या नवऱ्याच्या डोक्यातलं ते वेड म्हणून कसे ते जाईच ना. त्याने बायकोच्या बोलण्याकडे मुळीच लक्ष दिले नाही. तो तसाच उठला आणि एक ताट व मेणबत्ती लावून घेऊन कोठीत गेला. तो जाऊ लागला तेव्हा फिरून त्याच्या बायकोने एकवार त्याला म्हटले, तुम्ही हे करता खरे, पण सांभाळा हो, या कामात माझे अंग मुळीच नाही. तेव्हा याबद्दल पुढे काही घोंगडे अंगावर आले तर त्याबद्दलचा दोष मजकडे नाही. असो, सावकाराने कोठीत जाऊन डेऱ्याचे तोंड मोकळे केले. तो ऑलिवे बुरसून गेलेली त्याच्या नजरेस पडली, पण ती तळापर्यंत सगळी तशीच झाली आहेत की काय हे पाहण्याकरिता त्याने थोडीशी ताटात काढून घेतली आणि बाकीची लवकर निघावी म्हणून तो डेरा हलवू लागला. तो काही मोहरावर आल्या.
हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. मग आणखी किती मोहरा आत आहेत हे पाहण्याकरिता त्याने आत डोकावले तेव्हा त्याला आढळून आले की आता ऑलिवे फारशी शिल्लक नसून बाकी राहिलेले बहुतेक सर्व 52 कशी सोने आहे. मग त्याने ताटात काढून घेतलेली ऑलिवे लागलीच परत डेऱ्यात टाकली आणि त्याचे तोंड बंद करून तो परत आपल्या बायकोकडे आला. तो तिला म्हणाला, अगं तू म्हटलेस ते खरेच आहे, ती ऑलिवे सगळी बुरसून गेली आहेत. मी विनाकारण डेऱ्याचे तोंड उघडण्याची खटपट केली असो, पण मी त्याचे तोंड जसेच्या तसे फिरून बंद करून ठेवले आहे. तेव्हा आता अली खोजा जरी परत आला तरी डेरा कोणी उघडला होता असे त्याच्या लक्षात येणार नाही. त्याची बायको म्हणाली, तुम्ही माझे ऐकले असते तर बरे नसते का झाले? आता ईश्वर करो आणि आपल्या अंगावर काही न येवो म्हणजे झाले. सावकाराने आपल्या बायकोच्या बोलण्याकडे पूर्वीप्रमाणेच या वेळेसही बिलकुल लक्ष दिले नाही. तो मोठा लोभी होता, त्यामुळे अली खोजा याच्या द्रव्याचा अभिलाष करण्याचे त्याच्या मनात आले आणि अली खोजा कदाचित परत आलाच तर त्याला बेमालूम रीतीने कसा फसवावा याविषयी विचार एकसारखा सर्व रात्र त्याच्या मनात घोळत होता. मग दुसरे दिवशी सकाळी उठून तो बाजारात गेला. नंतर अली खोजाने जी ऑलिवे आपल्या डेऱ्यात भरली होती ती त्याने त्यातून काढून घेऊन फेकून दिली आणि त्यातील मोहरा काढून घेऊन आपण आणलेली ऑलिवे त्यामध्ये भरली आणि पूर्वीप्रमाणे त्याचे तोंड बंद करून तो जेच्या तेथे होता तसा ठेवून दिला. याप्रमाणे त्या सावकाराने हे अत्यंत नीचपणाचे कृत्य केल्यावर सुमारे एक महिन्याने अली खोजा हा परत बगदादेस आला. त्याने आपले घर भाड्याने दिलेले असल्यामुळे तो भाडेकरी दुसरी जागा पाहून घर खाली करे तोपर्यंत तो एका धर्मशाळेत जाऊन राहिला. दुसरे दिवशी अली खोजा हा त्या सावकाराकडे गेला. तेव्हा त्याने त्याचा मोठा आदर सत्कार करून त्याच्या भेटीमुळे आपल्याला अत्यानंद झाला असे दर्शविले. तो त्यास म्हणाला, भाई, तुमचा इतके दिवस काहीच समाचार न कळल्यामुळे तुमची भेट बहुतेक आता दुर्लभच असे आम्हाला वाटू लागले होते. <laughs> पण बरे झाले तुम्ही आपले सुखरूप येऊन आम्हाला भेटला. <laughs> याप्रमाणे त्याचे कुशल प्रश्न वगैरे झाल्यावर अली खोजा याने सावकारापाशी ऑलिवांचा डेरा मागितला व तो आजपर्यंत सांभाळण्याची तुम्ही तसदी घेतली हे मजवर तुमचे फार उपकार झाले असे त्याने त्याला म्हटले. सावकार त्यास म्हणाला, भाई अहो यात उपकार ते कसले, तुमचा डेरा आमचे येथे राहिल्याने आम्हाला काही त्याचे ओझे सोसावे लागले की काय? <laughs> अहो मी तुमच्या ठिकाणी असतो तर तुम्हीही मजकरिता एवढे केलेच असते. बरे असो, ही घ्या कोठीची किल्ली आणि तुमचा डेरा तुम्ही ठेवला होता तेथे तो तसाच आहे की नाही हे बघून घ्या आणि आपला आपला डेरा घेऊन जा. कसे? <laughs> अली खोजा कोठीत गेला आणि डेरा तेथून घेऊन आला. त्याने कोठीची किल्ली सावकाराच्या स्वाधीन केली आणि त्याला सलाम करून तो धर्मशाळेत परत आपल्या बिऱ्हाडी आला. नंतर त्याने डेऱ्याचे झाकण काढले आणि जितक्या खोल मोहरा ठेवल्या होत्या तितक्या त्या डेऱ्यात त्याने हात घातला, परंतु हाताला त्या लागेनात. हे पाहून तो मनात चपापला आणि फिरून त्याला वाटले की कदाचित आपला अजमास चुकला असेल. मग ताबडतोब ह्या गोष्टीचा उलगडा करण्याकरिता त्याने आपल्याबरोबरची ताटे थाळे वगैरे काढून त्यात त्या डेऱ्यातील सर्व ऑलिव्हे ओतली आणि डेरा पालथा केला. तो खरोखरच एकही मोहर त्यात नाही. तेव्हा तो पराकाष्ठेचा आश्चर्यचकित होऊन गेला आणि हात व डोळे वर आकाशाकडे करून म्हणाला, ज्याला मी आपला परममित्र असे समजतो त्याच्या हातून असे अधमपणाचे कृत्य घडू शकेल का? अली खोजा ह्याला एकाएकी आपले एवढे मोठे नुकसान झालेले पाहून फार दुःख झाले आणि तो त्या सावकाराकडे परत आला आणि त्याला म्हणाला, भाई, मी गेलो न गेलो तोच परत आलो, याचे तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका. मी कबूल करतो की मी जो तुमच्या कोठीतून ऑलिवांचा डेरा नेला तो माझाच आहे, पण त्या ऑलिवात मी 1000 मोहरा ठेवल्या होत्या, त्या मला सापडल्या नाहीत. कदाचित तुम्हाला त्याची गरज लागून तुम्ही त्या खर्च केल्या असल्यास काही चिंता नाही. त्या माझ्या येथे असल्या काय आणि तुमच्या येथे असल्या काय एकच, परंतु त्या सुरक्षित असल्या म्हणजे झाले. तर आता माझी तुम्हाला इतकीच विनंती आहे की काय वास्तविक प्रकार असेल तो मला सांगून माझे मन स्वस्थ करा आणि माझ्या रकमेबद्दल मला पावती द्या. मग तुम्हाला सवड होईल तेव्हा माझी भरपाई करा, त्याबद्दल माझे काही एक म्हणणे नाही. अली खोजा लागलीच परत येईल हे त्या सावकाराला ठाऊकच होते. तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचे हे त्याने अगोदरच योजून ठेवले होते. तो अली खोजा याला म्हणाला, अरे माझ्या मित्रा अली खोजा, तुम्हीच सांगा बरे, ज्या वेळेस ऑलिवांचा डेरा तुम्ही मजकडे आणिला त्यावेळेस मी त्याला हात तरी लावला का? नाही ना. तुमच्या हाती मी कोठीची किल्ली दिली की नाही? आणि तुम्ही स्वतः तो जेथे नेऊन ठेविला तेथच्या तेथे तो होता तसाच बंद केलेला तुम्हाला आढळला की नाही? तेव्हा तुम्ही त्यात मोहरा ठेविल्या असल्या तर तुम्हाला त्या सापडल्या पाहिजेत. तुम्ही मला सांगितले की त्यात ऑलिवे आहेत आणि मलाही ते खरे वाटते. यापेक्षा मला या प्रकरणाची जास्त काही एक माहिती नाही. तुम्ही माझे बोलणे खरे माना अगर नका मानू, पण मी तुम्हाला सांगतो की तुमच्या त्या डेऱ्याला मी हातसुद्धा लावलेला नाही. बऱ्या बोलाने हा मनुष्य बधेल तर पाहावे म्हणून अली खोजा याने आपला होता तेवढा प्रयत्न केला.
तो त्या सावकारास म्हणाला, भाई, मी वास्तविक सांगतो की मला तंटा बखेड्याचा मनापासून कंटाळा आहे. याकरिता हे प्रकरण तुम्ही निकराला पोहोचविण्यास मला भाग न पाडाल तर फार चांगले होईल. त्यात तुमची अप्रतिष्ठा होईल व त्याचे मला वाईट वाटेल. याशिवाय दुसरे काही नाही. आपण व्यापारी लोकांनी कितीही नुकसान झाले तरी ते सोसून अब्रूचे संरक्षण होईल असे वर्तन केले पाहिजे, हे तुम्हास सांगायला पाहिजे असे नाही. असो, तर मी शेवटची एकच गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही आपलाच हेका जर धरून बसाल तर निरुपायास्तव मला तुमच्यावर फिर्याद करण्याची पाळी येणार आहे. पण फिरून तुम्हाला आणखी मी सांगतो की तसे करणे केवळ माझ्या जीवावर येईल, कारण आपले थोडे नुकसान झालेले पुरवले, पण सरकार दरबार करणे होईल तितके टाळावे अशी माझी नेहमी मनापासून इच्छा असते. सावकाराने उत्तर केले, हे पहा, तुम्ही मजपाशी ऑलिवांचा डेरा आणून ठेविला ही गोष्ट निर्विवाद आहे. बरे, तुम्हीच आपला तो पाहून घेतला आणि बिऱ्हाडी नेला हेही तुम्ही कबूल करता. असे असता आता तुम्ही मजपाशी 1000 मोहरा मागता तेव्हा हे मजवर तुम्ही निव्वळ बालंट घेता हे पाहिजे तो सांगेल. तुम्ही डेऱ्यात मोहरा ठेवल्या हे मला सांगितले तरी होते का? त्यात आलिवे होती हे देखील तुम्ही सांगितले म्हणून मला माहीत. तुम्ही मला ती दाखवली होती थोडीच. असो, एकंदरीने तुम्ही मला 1000 मोहरांचा गंडा घालू पाहता. हा, शाब्बास अली खोजा, बरेच उपकार फेडले रे तू माझे. त्या डेऱ्यात आणखी हिरे आणि मोती ठेवले होते म्हणून नाही म्हणालास. भल्या गृहस्था, आता उगीच हुज्जत घालत बसू नको. मुकाट्याने चालता हो, इथे रिकामा बाजार भरवण्याचे काही काम नाही. त्या दोघांचे हे बोलणे चालले असता तेथे आधीच पुष्कळ लोक जमले होते आणि तो सावकार शेवटी जेव्हा हमरीतुमरीवर आला तेव्हा तर तेथे लोकांची खूपच गर्दी जमली. त्यात कित्येक त्या पेठेतले व्यापारीही आले होते. त्यांनी त्या दोघांच्या तंट्याचे कारण समजून घेऊन तो मिटविण्याचा प्रयत्न चालविला. त्यांनी अली खोजा याचे सर्व म्हणणे ऐकून घेतल्यावर त्याच्या प्रतिपक्षास तुमचे यावर काय म्हणणे आहे ते कळू द्या असे म्हटले. त्याने उत्तर केले, अली खोजा याचा डेरा मी आपल्या कोठीत ठेवला होता हे मी कबूल करतो, पण मी शपथ वाहून सांगतो की मी त्याला हात देखील लावला नाही. त्यात ऑलिवे आहेत असे त्याने मला सांगितले तेवढेच काय ते मला माहीत, याहून काही नाही. आणि असे असून हा मनुष्य विनाकारण मजवर तुफान घेत आहे आणि माझ्या घरात येऊन माझी अप्रतिष्ठा करीत आहे, ते तुम्ही सर्वजण पाहतच आहात आणि त्याबद्दल तुम्हाला साक्ष द्यावी लागेल.
हे भाषण ऐकून अली खोजा फारच संतापला आणि त्या सावकाराच्या दंडाला हात घालून म्हणाला, तुमची अप्रतिष्ठा मी करीत नाही, तुम्हीच ती आपल्या हाताने करून घेत आहात आणि ज्या अर्थी तुम्ही असे निंद्य आचरण केले आहे त्या अर्थी तुम्हाला न्यायासनासमोर उभे करून शपथ घ्यायला लावणे मला भाग आहे. पाहू तर आता काझीच्या समोरही तुम्हाला अशीच निव्वळ लबाडी सांगण्याचा धीर होतो की काय तो. अली खोजा याचे भाषण ऐकून तो सावकार निरुत्तर झाला, कारण जो खरा मुसलमान आहे त्याचवर काही वाईट काम केल्याचा आरोप आला असून जर तो मी ते केले नाही असे म्हणत असेल तर त्याला शपथेवर तू असे सांग असे म्हटले असता त्याने ते ऐकले पाहिजे, नाहीतर त्याला नास्तिक म्हणतील. तेव्हा याप्रमाणे त्या सावकाराला दुसरी तोडच न राहिल्यामुळे तो अली खोजा याला म्हणाला, ठीक आहे, माझ्याही मनात तेच होते, आता पाहू कोण खरा आणि कोण खोटा ठरतो तो. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.